उदगीर नगर परिषदच्या रणधुमाळीचे आता प्रचाराचे शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत. उदगीर शहर नगर परिषदेमध्ये चौरंगी लढत होत आहे, काँग्रेस सोबत लढत आहे. आपल्यासोबत काँग्रेसच्या प्रभागामध्ये आपण आलेले आहोत. आपण नगरसेवकासोबत चर्चा करणार आहोत की काय स्थानिक मुद्दे आहेत, काय प्रचाराचे मुद्दे ते समोर घेऊन जात आहेत. काय मुद्दे घेऊन आपण प्रचारात उतरले आहेत, काय सांगा?
आत्तापर्यंत केलेली सेवा, अगोदर सुरुवातीला 95ला मी निवडून आलो त्यावेळेस इकडं कसल्याच पद्धतीचे रस्ते नव्हते. पहिल्यांदा मी कच्चे रस्ते, त्यानंतर पाण्याची सोय, इथं पाणी जवळपास पलीकडून आणावं लागत होतं, एक एक किलोमीटरवरून विहिरीहून आणावं लागत होतं. पहिल्या वेळेस कंप्लीट बोर घेतले. उदगीरमध्ये 15 दिवसाला, 14 दिवसाला, 7 दिवसाला पाणी असताना माझ्या प्रभागात एक दिवस आड पाणी देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे.
काय मुद्दे घेऊन आपण आता प्रचाराच्या रिंगणात उतरले आहेत?
आता या काळात सध्या स्वच्छतेचा आहे, आमच्या गेटचा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे, तो पण होऊन जाईल. पण त्या ठिकाणी सुरुवातीला मी त्यासाठी सुद्धा जेव्हा राम नाईक रेल्वे मंत्री होते तिथपर्यंत गेलो होतो. गेटचे आपल्या तांत्रिक अडचणीमुळे, रेल्वेच्या तांत्रिक अडचणीमुळे ते होऊ शकले नाहीत. आता फक्त मी जनसेवक आणि एक समाजसेवक म्हणून कार्यरत राहणार आहे, कारण आजपर्यंत मला लोकांनी नोकरी असताना सुद्धा निवडून दिलेलं होतं. आता मी रिटायर झालेलं आहे, त्यामुळं फुल टाईम जनतेसाठी मी देणार आहे.
नगरसेवक पदाचे आणखी महिला उमेदवार आहेत, सांगा का कशा पद्धती?
मी ललिताबाई सूर्यवंशी. मी अशा सेवा करेन की शपथ घेऊन भाऊ आहेत, भाऊच्या मागं मी जे सेवा करायची आहे, नाली, रोड, पाणी हे सगळं आम्ही करू शकता.
आपल्यासोबत अध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर अंजुम आहेत, खादरी आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय विकासाचे मुद्दे घेऊन आपण प्रचाराच्या रिंगणात उतरले आहेत काय?
नमस्कार सर, मी डॉक्टर अंजुम अब्दुल्ला कादरी. मी 22 वर्ष आरोग्यसेवा दिलेली आहे. आता मला पॉलिटिकलच्या माध्यमातून जनतेची सेवा करायची इच्छा आहे. माझे वडील पहिल्यांदा जनतेतून निवडून आलेले नगराध्यक्ष होते 74ला. आमच्या वडिलांचे जे काम आहे ते खूप उल्लेखनीय आहे. 50 वर्ष झालं तरी अजून आमच्या वडिलांचं लोक नाव घेतात. महाराष्ट्रामध्ये एकमेव असं तळा आहे जे माझ्या वडिलांच्या काळामध्ये स्वतःच्या मालकीचं आहे. बाकीचे महाराष्ट्रामध्ये सगळे जे तळे आहेत ते त्यांना किराया आणि वगैरे द्यावं लागतं वर्षाला. आणि बाकीचे विकासाचे मुद्दे जे आहेत ते आम्ही प्रत्येक महल्लामध्ये मोहल्ला क्लिनिक, आम्ही सगळ्यात पहिल्यांदा तर चौथ्या मजल्यावर जे नगरपरिषदचं ऑफिस आहे ते आम्ही थर्ड मजल्याला आणू, टॅक्स कमी करू, पाणीपट्टी कमी करू, रोड, नाल्या, रस्ते वगैरे सगळं ह्या सगळे. आणि जे ट्रॅफिकची समस्या आहे ते सुद्धा आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
काय मुद्दे आहेत उदगीरकरांचे, कशा पद्धतीच्या समस्या आहेत आणि येणाऱ्या काळात आपण कशा पद्धतीने हे दूर करणं अपेक्षित पाहायला येणार?
नाही, आम्ही आमच्या रोजनामामध्ये सगळं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये खूप सारे मुद्दे आहेत. आम्ही जिम वगैरे चालू करणार आहेत, अंगणवाडी सेवा देणार आहेत, आरोग्याचे मुद्दे आहेत. आम्ही हे सगळं करणार आहेत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आम्ही नॉन करप्ट नगर परिषद चालवणार आहे. आम्ही क्वालिटीची नगर परिषद चालू करणार आहेत, ज्याच्यामध्ये काही करप्शन नसणार. आणि आत्ता जे आहे जनशक्ती विरोधात धनशक्ती चालू आहे आणि गंगा जमुना तहजीब जे आहे ते भारतची, आम्ही ते तहजीबला ठेवणार आहोत.
जे आरोप प्रत्यारोप विकासाच्या कामावर,
नाही, आम्ही विकासच करणार आहोत. आम्ही कामं केले नाही हे चुकीचं आहे. जेव्हा काँग्रेसचं ची सत्ता होती त्यावेळेस आम्ही खूप सारं काम केलेलं आहे.
नगर परिषदेवर ह्यावेळेस सत्तांतर होईल असं वाटतंय?
हाँ, बदलाव चाहती है जनता, बदलाव चाहती है और वो होके रहेगा. और मला असं वाटतं की लोकांचं प्रेम एवढं आहे आमच्या पार्टीबद्दल, आमच्याबरोबर, आमच्यासाठी की बिलकुल मी नक्कीच विजयी होणार आहे आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं नाव खूप मोठ्या प्रमाणे जाणार आहे.
तरी होते अध्यक्षपदाचे उमेदवार यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये नगर परिषदेवर काँग्रेसचा झेंडा फडकेल, काँग्रेसचा झेंडा फडकेल अशा पद्धतीचं वक्तव्य प्रतिपादन त्यांनी व्यक्त केलेलं आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.